हाय हॅलो, मी निकिता, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर चला आता मी मुलांना पाठवते क्लासमध्ये आणि शंभूला, परीला आणि त्यांचं आवरून देत होते, कारण का त्यांना सांगितलं ना आवरा म्हणून क्लासचं, किती कंटाळा करतात आणि रोज रोज त्यांची कामं तेच कंटाळा कंटाळा करतात. म्हणून म्हणलं मीच देते म्हणलं, तर हे कामं मीच त्यांचीच करत असते आणि की त्यांना म्हणजे जरा उल्हास येईल, जरा मी पण मदत केली तर म्हणून ते त्यांना पण बरं वाटतं की मी करून दिलं नाही का, मम्मी मदत करते म्हणून त्यांना पण बरं वाटतं, म्हणून ते अजून खुश होतात आणि खुशी खुशी ते क्लासला जातात मग. आणि त्यानंतर मग आता झाले, मी शंभूला दिलं, परीला दिलं आणि परीचं चाललेलं, परी वाळात चाललेलं, मम्मा मला ही बुक दे, ती बुक दे, तर मग मी तिला देत होते. आणि शंभूचं चाललेलं, त्याचा नखरा असतो, जाऊ जाणार नाही, जाणार जाणार नाही जाणार असं असतं त्याचं. तर त्याला लई लाडीगुडी लावावं लागते. आणि त्याच्यानंतर मग मी पाणी दिलं दोघांना पेला आणि त्याच्यानंतर दोघांनी पण पप्पी घेतली माझी आणि गेले. तर खुश होऊन जातात, त्यांना थोडंफार जरा गोड बोललं आणि मदत केली तर. आणि मग तर चला आता तुळशीला मी पाणी वतते. तुळशीला माझी चुकून जायला लागली तुळस, कारण का तिथं ऊन लागत नाही म्हणून, आणि सहसा ह्या गॅलरीमध्ये ऊनच लागत नाही म्हणून म्हटलं की थोडंसं पाणी वतूनच जरा तिला हे करावं, पण येतच नाही. मला पण नाही माहिती का येत नाही ते, म्हणजे सुकून जायला लागली का काय माहिती. आणि त्याच्यानंतर मी हॉलमध्ये आले, हॉल आवरायला घेतला. माझ्या बाळांनी एवढा कचरा केला नव्हता, पण तरी पण होतोच कचरा, लहान मुलं असले की थोडाफार होतोच कचरा. आणि त्याच्यानंतर मग मी झाडून घेतलं आणि झाडून घेतल्यानंतर लाईट सारखी ये जा करत होती, काय माहिती काय झालं होतं, सारखीच लाईट ये जा करत होती. तर माझं वाटण राहिलं होतं, काय वाटण, कशाचं वाटण, तर मी केले होते आज खिचडी, खिचडी भिजायला टाकली होती. आणि त्याच्यानंतर कुकरमध्ये 2 बटाटे टाकले होते शिजायला आणि भाजून घेतले शेंगदाणे वगैरे. आणि लाईट गेली तेवढ्यात वाटायला लागले तर लाईट गेली, तर मग मी तोपर्यंत म्हणलं लेपन करून घेते आणि दिवाबत्ती करते उंबरठ्यावर, उंबरठ्याची पूजा करते म्हणलं तोपर्यंत. आणि लाईटीचं चाललं होतं ये जा करायचीच, मुलं तर गेले होते क्लासला, ह्यांनी तर अजून आले नव्हते. त्यांनी येण्याच्या आधी मला उरकायचं होतं पटकन, कारण का त्यांना भूक लागते आणि भूक लागते तर तरी त्यांनी आज मला म्हणलं होतं मी वडापावच आणतो बाहेरूनच, काय बनवू नको, थोडंफार बनव म्हणले होते. म्हणलं चालतंय म्हणलं, तर मग म्हणलं खिचडीच करत. मग त्यांनी पण खिचडी खातात, त्यांना पण आवडते आणि पोरांना पण आवडते खिचडी, मुलांना तर खूप आवडते खिचडी. आणि कसं होतं, आपण रोज रोज तेच तेच खाऊन आपल्याला कंटाळा येतो, भाजी चपाती भाजी भाकरी, मुलं पण कंटाळतात आणि ह्यांनी पण कंटाळा करतात. म्हणून मला कधी कधी असं म्हणतात की जरा आज हलकंसंच कर, जास्त काही नको करू. मग मी खिचडीच केली मग, आणि साबुदाण्याची खिचडी केली. आणि मग तर आता माझी इथं चाललेली होते उंबरठ्याची पूजा आणि शुक्रवार होता, 16 तारीख होती. तर त्यावेळेस मी म्हटलं जरा उंबरठ्याची पूजा करावी. घरात पण छान वाटतं, प्रसन्न वाटतं एकदम आणि मुलं पण खुश होतात क्लासमधून आल्या आल्या बघतात ते. आणि मला पण काम करायचं म्हणजे तो वेगळाच आनंद येतो आणि भारी वाटतं. आणि इथं तुळशीला मी आता इथं घेतलेलं आहे उंबरठ्यापाशी, कारण का उंबरठ्या पुढं छान वाटते तुळस. कारण का मी ठेवते आणि एका कोपऱ्यात ठेवते, कारण का मुलं काय करतात, अशी समोर ठेवली की मग त्यांचाच पाय लाग हात लाग, मग ती तुटायची भीती वाटते, म्हणूनच मी तिला कोपऱ्यात ठेवत असते. आणि इथं समोर छान वाटली पण मला आता इथं ठेवल्यावर. पण कसं होतं मुलांसाठी ठेवावंच लागते मला तिकडं, नाहीतर इथं ठेवली तर समोर ती मुलं तोडून टाकतील किंवा धक्क्यानेच त्यांच्या पडल किंवा काहीतरी होईल, म्हणून मी इथं नाही ठेवत, नाही तर दारापुढे तुळस छान वाटते. तर मला असं सजवायला नंतर रांगोळी वगैरे डेकोरेशनचं हे भरपूर असे कामं असे घरातले खूप आवडतात करायला. तुम्ही बघत असाल मी व्हिडिओमध्ये सतत काही ना काही करत असते, मला आवडतात हे करायला म्हणून मी करते. आणि इथं दिवा लावते मी आता तुळशीला, रांगोळी काढली तुम्ही बघताय, रांगोळी काढली आणि त्या तुळशीची कुंडी मला घ्यायची एक छोटीशी, पण मला वेळ सध्या नाही भेटतच कुठंच जायला आणि गेलं तरी लक्षात पण राहत नाही आणि भेटत पण नाही आता सध्या. म्हणजे आपण वेळ काढून एवढं ठरवून तर मी अजून गेलेच नाही कधी, असं एक दिवशी ठरवून नक्की जाईल आणि आणेल. आणि त्यानंतर मग मी घरात आले तर लाईट आली होती, म्हणलं तेवढ्यात वाटून घ्यावं शेंगदाणे. शेंगदाणे मिरची वाटून घेतली त्याच्यात मीठ टाकून. आणि नंतर मग बटाट्याचं कुकर उकडले होते बटाटे पण आणि गार झाला होता, मग म्हणलं कापून घ्यावेत. आणि मुलांचा पण टायमिंग झाला होता यायचा, मग मी कढई ठेवली आणि कढईमध्ये पहिल्यांदा तेल टाकलं आणि तेल टाकल्यानंतर मग बटाटा टाकला आणि त्याच्यानंतर मग मी हलवून घेतले जरा. आणि घरात आल्यावर मी दिवा वगैरे लावला आधी, त्याच्यानंतर मग म्हणलं हे करावं आणि त्यानंतर साबुदाणे टाकले आणि शेंगदाणे टाकले. तर आले होते तेवढ्यात लगेचच पोरं आले होते, त्यांचा टायमिंग लगेच 1 तासाचाच असतो तर लगेचच येतात. तेवढ्या वेळात मला सगळं उरकावं लागतं आणि पटकन उरकून मग मी केलं त्यांच्या आवडीचं आणि आल्यानंतर मग दिलं पटकन त्यांना खायला, खुश झाले बघून. आणि त्याच्यानंतर ह्यांनी पण आले.